वहिनी, कसल्या सुंदर सुंदर डिझाईन बनवल्या आहेस गं तू, मस्त. आणि कोर्स पण केला आहे. हो समीरा, पण कोर्स पूर्ण नाही करू शकली मी. समीरा मनात काहीतरी विचार करते आणि पुन्हा तन्वीसोबत गप्पा मारू लागते. काही वेळाने त्या खाली येतात. मल्हारने तिला टिफिन पाठवायला नाही सांगितले होते तरी ती टिफिन पाठवते आणि एक चिठ्ठी पण पाठवते. इकडे ऑफिसमध्ये मल्हारची मीटिंग चालू असते. तोच त्याच्या मोबाईलला मेसेज येतो. मीटिंगमध्ये मल्हार मोबाईल पाहत नाही, पण तन्वीचं नाव बघून तो मोबाईल हातात घेतो आणि गालात हसतो. काही स्टाफ मल्हारकडे पाहतात आणि त्याला हसताना बघून त्यांना आश्चर्य वाटतं, तर काही मुली पण त्याच्याकडे एकटक पाहतात. मल्हारने मोबाईल खाली ठेवताच सगळे स्टाफ प्रेझेंटेशनवर फोकस करतात. काही वेळाने मल्हार लंच ब्रेक घेतो तसं सगळ्यांना आनंद होतो. तो त्याच्या केबिनमध्ये येतो आणि तन्वीला कॉल करतो, पण ती उचलत नाही. तोच माधव काका टिफिन घेऊन येतात. सर, मॅमने टिफिन पाठवला आहे. काका, तुम्ही टेबल लावायला घ्या, मी आलोच. काका टेबलला प्लेट लावून वाढत असतात. तोच त्यांना शेवटच्या डब्यामध्ये एक चिठ्ठी दिसते. तोच मल्हार पण फ्रेश होऊन येतो. माधव काका मल्हारजवळ जातात आणि म्हणतात, सर, तुमच्या टिफिनमध्ये ही चिठ्ठी होती आणि ते मल्हारला देऊन निघून जातात. मल्हार ओपन करून वाचतो. साथ माझी तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत असेल. नाही सोडणार साथ तुमची जोपर्यंत श्वास चालू आहे. चिठ्ठी वाचून मल्हारच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते आणि ती चिठ्ठी छातीला लावून तन्वीला मिस करत असतो. काही वेळाने जेवण करून पुन्हा मीटिंगसाठी जातो. आजचा पूर्ण दिवस मीटिंगमध्ये जातो. तन्वी पाहते तर मल्हारचा फोन येऊन गेलेला असतो. ती त्याला कॉल करते तर तो उचलत नाही. ती विचार करते मीटिंगमध्ये असतील म्हणून उचलत नसतील आणि तिचं काम करायला लागते. संध्याकाळी तन्वी सगळं काही मल्हारच्या आवडीचं बनवते. किचनचं आवरून ती फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन खाली येते. एक एक करून येत होते. आई पण येतात आणि तन्वीला मल्हारबद्दल विचारतात. आई, आज त्यांची खूप महत्त्वाची मीटिंग आहे तर त्यांना यायला उशीर होणार आहे. मल्हारला एकदा फोन कर. तन्वी फोन करते पण मल्हार उचलत नाही. तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. स्वीटी, तुम्ही जेवण करून घ्या. ती आईला सांगते. सगळे जेवायला बसतात. तन्वी सगळ्यांना वाढत असते. आई तिच्याकडे बघून म्हणतात, बाळा, तू पण नाही जेवणार का? आई, ते मी त्यांच्यासोबत जेवेल. अगं पण त्याला उशीर होणार आहे ना, किती वेळ थांबशील बाळा, कधी येईल काय माहिती. सॅम आणि समीरा तन्वीला चिडवतात. राधामावशी त्यांच्याकडे डोळे मोठे करून पाहतात. तसे दोघं शांत बसतात. तनू, तू पण बस आमच्यासोबत. आई, मी थांबते ना, आणि मला जास्त भूक नाहीये. बरं ठीक आहे, पण मल्हारला जास्त उशीर झाला तर तू थांबू नकोस, जेवण करून घेशील. तन्वी पण मान हलवून हो म्हणते. काही वेळाने सगळ्यांचे जेवण होते. नेहमीप्रमाणे गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. तन्वी पण तिच्या रूममध्ये येते आणि गॅलरीमध्ये जाऊन बसते. रात्री खूप शांत वाटत असतं तिला. थंडगार वारा सुटला होता. तोच मल्हारची गाडी तिला येताना दिसते आणि ती पळतच खाली येते आणि दरवाजा ओपन करते. मल्हार तिला दिसताच त्याला मिठी मारते.
मल्हारला पण तिला मिठीत घेऊन छान वाटत असतं. काही वेळाने बाजूला होत ते आत येतात. मल्हार तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवण गरम करते. हो स्वीटी, आणि एकाच प्लेटमध्ये घे, आपण दोघं सोबत जेवूया. तू पण थांबली आहेस ना माझ्यासाठी? तन्वी मान हलवून हो म्हणते. तन्वी गरम केलेलं जेवण घेऊन गॅलरीमध्ये जाते. मल्हार पण फ्रेश होऊन येतो. तन्वी टेबलला जेवण लावत असते. तोच मल्हार तिला आवाज देतो, स्वीटी आत ये. तन्वी आत येताच तिला घट्ट मिठी मारतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तोच तन्वी त्याच्या ओठांवर हात ठेवत म्हणते, अहो आधी जेवण करूया. आणि त्याचा हात पकडून त्याला गॅलरीमध्ये घेऊन जाते. एकमेकांना भरवत बाहेर पडणाऱ्या पावसाचा आनंद घेत जेवण करतात. जेवण करून तन्वी सगळं सामान किचनमध्ये घेऊन जाते. मल्हार पण तिला मदत करतो. दोघं बेडरूममध्ये येतात. तन्वी कपडे चेंज करून येते. मल्हार त्याचं काम करत असतो. तिला बघून लॅपटॉप बाजूला ठेवतो आणि तिला जवळ ओढतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो. तन्वी तर थकून जाते. तिला थकलेलं बघून तो बाजूला होतो आणि मिठीत घेऊन झोपून जातो. असेच दिवसामागून दिवस जात होते. तन्वी आणि मल्हारचं प्रेम तर दिवसेंदिवस बहरत होतं. पण एक दिवशी कुणीतरी पार्टीचा व्हिडिओ पब्लिश करतो, ज्यात तन्वीने मल्हारच्या कानात मारलं होतं. तो पार्टीमध्ये एका माणसाने त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. तो व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरतो. सॅम आणि समीरा पण व्हिडिओ पाहतात. आई आणि मावशींना पण व्हिडिओ पाहतात. आई तिला विचारतात, तन्वी ही तूच आहे का गं? तन्वी काहीच बोलत नाही. तोच मल्हार त्याचं आवरून खाली येतो. व्हिडिओबद्दल त्याला समजलं होतं. तो नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करतो आणि तो सगळ्यांकडे बघून म्हणतो, तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्यात मी आणि तन्वी आहे. तो शांत आवाजात बोलतो. तन्वीचे तर डोळे भरून येतात. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याला राग येत होता. त्या व्हिडिओमुळे त्याला सगळं जुनं आठवतं. कारण आतापर्यंत बाहेर ही गोष्ट माहिती नव्हती की ज्या मुलीने मल्हारच्या गालात मारली होती तीच मुलगी त्याची बायको आहे. पण त्या व्हिडिओमुळे आता सगळ्या बिझनेसमधील लोकांना समजलं होतं. त्याचा त्याला खूप राग येत असतो. तो शांततेत नाश्ता करतो आणि तन्वीशी काहीच न बोलता निघून जातो. तन्वी त्याच्यामागे जात त्याला आवाज देत असते, पण तो थांबत नाही. तन्वी तशीच रडत दरवाजात बसते. तिला तसं बघून आई, मावशी, सॅम आणि समीरा पळत तिच्याजवळ येतात. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणतात, तनू रडू नको बाळा. मल्हारला राग येतो हे तुला माहिती आहे, पण तो तुझ्यावर किती प्रेम करतो. तुझ्यापासून तो लांब नाही राहू शकत. तन्वी समीराला मिठी मारते आणि रडू लागते. समीरा तिला समजावत, वहिनी तू रडू नको. भाई तुझ्यावर खूप प्रेम करतो. तो जास्त वेळ तुझ्यावर रागावू नाही शकत. तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. आणि माझ्या भाईची स्वीटी आहेस तू. तो त्याच्या स्वीटीवर जास्त नाराज नाही राहू शकत. तन्वी स्वतःला सावरत आईसाठी नॉर्मल होते. आणि चेहऱ्यावर उसनं हसू आणत हसते. तन्वी तिच्या रूममध्ये जाते आणि गॅलरीमध्ये बसून विचार करत असते आणि ती मल्हारला फोन लावते, पण तो फोन उचलत नाही. बराच वेळा ट्राय करते, पण तो फोन उचलत नाही. तन्वीचे डोळे भरून येतात.
मल्हार, आज असे न बोलता रागात का निघून गेलात? आणि मी किती फोन केले तुम्हाला, पण उचलत पण नाहीये तुम्ही. तन्वी शांत होते आणि स्वतःला सावरत म्हणते, कदाचित मीटिंगमध्ये असतील म्हणून कॉल उचलत नसतील. तुझे मिस कॉल बघून ते नक्की कॉल करतील तुला. ती तसंच मन सांभाळण्याचा प्रयत्न करते. आणि ते रागावले जरी असले तरी त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे हे विसरू नको तन्वी. इकडे ऑफिसमध्ये मल्हार आज रागातच येतो. त्याच्या केबिनमध्ये शांत बसलेला असतो. मल्हार, तू आज तुझ्या स्वीटीवर राग करून ऑफिसला आलास, तिला भेटला पण नाही. तिच्या मनाचा विचार केला का? तिला किती वाईट वाटलं असेल. मल्हारच्या मनात तन्वीचे विचार चालू असतात. तोच नरेश आत येतो आणि मल्हारला सांगतो, सर, ते सगळं करीनाच्या सांगण्यावरून आपल्या ऑफिसच्या एका एम्प्लॉईने केले होते. ते सगळं सॉल्व्ह झालं आहे आणि ज्याने केलं होतं त्याला पण घराचा रस्ता दाखवला आहे. करीनाचं नाव ऐकून मल्हारला अजूनच राग येतो. तो मनात म्हणतो, ही समजतेच काय स्वतःला काय माहिती. काही वेळाने नरेश निघून गेला. मल्हार पण त्याच्या कामात बिझी झाला. पण त्याने तन्वीला एकदाही कॉल केला नाही. सकाळी तो रागात गेल्यामुळे ब्रेकफास्ट न करताच ऑफिसमध्ये गेला होता. त्याचा राग घालवण्यासाठी तन्वीने त्याच्या आवडीचं बनवलं आणि टिफिन पाठवला आणि त्यात लेटर पण ठेवलं. आई पण तिला म्हणतात, तू मल्हारसाठी जेवण पाठवलं ना, आता तू पण जेवून घे. हो आई, जेवेल थोड्या वेळाने. तिचं बोलणं ऐकून आई तिच्यावर ओरडल्या. तसं तन्वी घाबरून जेवायला बसली. आईला तिच्याकडे बघून हसू येत होतं. तन्वी जेवत असताना आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, सॉरी तनू, मी तुला ओरडले. आई, तुम्ही प्लीज सॉरी नका बोलू. चूक माझी आहे, मी ऐकलं नाही तुमचं. आणि बाळा, मल्हारची काळजी करू नको. तो खूप प्रेम करतो तुझ्यावर. बघ संध्याकाळी बोलतो की नाही तुझ्यासोबत. तशी तन्वी हसते. आईला पण तिला हसताना बघून बरं वाटतं. माधव काका टिफिन घेऊन केबिनमध्ये येतात. तो पटकन टिफिनजवळ जातो आणि ओपन करतो. त्यात त्याला लेटर दिसतं. तो ते काढून घेतो आणि शांत चेअरवर बसतो. संध्याकाळ होते. मल्हारचा पूर्ण दिवसात कॉल आणि मेसेज काहीच नसतो. तन्वीचे डोळे तर मल्हार येण्याची वाट पाहत असतात. तन्वी पुन्हा कॉल करते पण मल्हार उचलत नाही. आता तन्वीला खूप काळजी वाटते. तिला काळजीत बघून आई मल्हारला कॉल करतात. तसं मल्हार कॉल उचलतो. मल्हार, ऑफिसमध्ये आहेस का? हो जान, का गं, काय झालं? अरे तन्वीला तुझी खूप काळजी वाटत आहे म्हणून कॉल केला. आणि तू तन्वीचे कॉल का उचलत नाहीये? तिला वाईट वाटलं ना बाळा. बरं, घरी किती वाजेला येशील? जान, मला आज पण उशीर होईल घरी यायला. तुम्ही जेवण करून घ्याल, माझी वाट नका बघू. मल्हार जानसोबत बोलत होता तर तन्वीच्या मनात हुरहुर चालू होती की मल्हारने तिच्याशी पण बोलावं. पण तो बोलत नाही. लग्नानंतर ही पहिलीच वेळ होती की मल्हार तिच्यावर रागावलेला आहे. इकडे मल्हारची पण तीच हालत असते. त्याला पण तन्वीसोबत बोलायचं असतं पण तो मुद्दाम बोलायचं टाळत असतो. काही वेळाने तो घरी जायला निघतो पण तो घरी न जाता त्याच्या फार्म हाऊसला जातो. नरेश पण त्याच्यासोबत असतो. मल्हार पेगवर पेग मारत असतो. नरेश समजावत असतो पण मल्हार त्याचं ऐकत नाही. जवळजवळ बॉटल रिकामी केली असते मल्हारने आणि त्याला चढली पण असते. त्याला धड उभं पण राहता येत नाही. इकडे घरी तन्वी सोडून सगळ्यांचे जेवण झालेले असतात.
जान त्यांच्या रूममध्ये आराम करत असतात तर तन्वी मल्हारची वाट पाहत असते. तिला सोबत सॅम आणि समीरा पण असतात. तन्वी त्याला कॉल करत होती पण तो उचलत नव्हता. आता तन्वीला खूप घाबरायला होत होतं. तोच मल्हारची गाडी येताना दिसते. तशी पळत गाडीजवळ जाते. सॅम आणि समीरा पण तिच्या मागे येतात. नरेश दरवाजा ओपन करतो. मल्हारची झालेली अवस्था बघून तन्वी तर घाबरतेच. सॅम आणि नरेश त्याला आधार देत त्याच्या रूममध्ये घेऊन जातात आणि बेडवर झोपवतात. तन्वी नरेशला thank you बोलते. नरेश निघून जातो. मल्हारला जास्त झाल्यामुळे तो बडबड करत होता. तन्वीला घाबरलेलं बघून सॅम म्हणतो, वहिनी काही काळजी करू नको, काही लागलं तर मला आवाज दे. आणि तो निघून जातो. तन्वी त्याच्याजवळ जाऊन बसते. त्याचा हात हातात घेते. मल्हार बडबड करत म्हणतो, तन्वी तू फक्त माझी आहेस. तन्वी पण त्याच्या कपाळावर किस करत म्हणते, हो मल्हार, मी तुमचीच आहे. त्याच्या डोक्यावर हात फिरवत तिथेच बसलेली असते. तिचा डोळा कधी लागतो तिला पण कळत नाही. सकाळी तिला लवकरच जाग येते. ती मल्हारकडे पाहते. त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि फ्रेश होण्यासाठी जाते. काही वेळाने मल्हारला जाग येते आणि तो तन्वीला आवाज देतो, स्वीटी, स्वीटी. त्याचा आवाज ऐकून तन्वी बाहेर येते आणि त्याच्याकडे पाहत म्हणते, थांबा मी आलेच. आणि पळत खाली येते आणि पटकन लिंबू पाणी बनवते आणि घेऊन येते. तिच्या हातातील ग्लास बघून मल्हार तिला म्हणतो, स्वीटी सकाळी मी कॉफी पितो, लिंबू पाणी नाही. तन्वी काहीच बोलत नाही आणि लिंबू पाणी त्याला देऊन निघून जाते. मल्हार तिच्याकडे पाहत, हिला काय झालं, माझ्याशी न बोलताच निघून गेली ही. तो फ्रेश होऊन खाली येतो. तो येताच त्याच्यासोबत कोणीच बोलत नाही. तो बोलायचा प्रयत्न करतो पण सगळे त्याला इग्नोर करत असतात. मल्हार पण नाश्ता करून त्याच्या रूममध्ये येतो. तन्वीने त्याचं सामान सगळं बेडवर काढून ठेवलेलं होतं. तरी मल्हार तिला आवाज देतो. त्याचं आवरून होतं पण तन्वी येत नाही. तो पुन्हा तिला आवाज देतो. तशी आई म्हणते, तनू बाळा जा लवकर, नाहीतर तो रागात काहीतरी करेल. तन्वी पळतच रूममध्ये जाते. तिला बघून मल्हार रागात तिचा हात ओढून तिला भिंतीला टेकवतो. तिच्याकडे रागाने पाहत काल आलेल्या रागाचा बदला तिच्या ओठांवर काढत होता. तन्वी त्याला धक्का देत होती पण तो तिला अजूनच किस करत होता. काही वेळाने बाजूला होतो आणि त्याची बॅग घेऊन ऑफिसला निघून जातो. तन्वी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तिच्या ओठांवर बोट फिरवते आणि विचार करत गॅलरीमध्ये जाते. आकाशाकडे पाहत म्हणते, देवा यांचा राग घालवण्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे. काय करू म्हणजे यांचा राग जाईल. आणि ती विचार करत असते तोच तिथे समीरा येते. समीरा आवाज देते, वहिनी वहिनी, पण तिचं लक्ष नसतं. समीरा तन्वीला हलवते तेव्हा ती समीराकडे पाहत म्हणते, काय? अगं वहिनी कुठे हरवली आहेस, एवढा काय विचार करतेय? मल्हारदादाला मिस करते का? तन्वी दुसरीकडे पाहत, नाही गं, ते मी असंच. तोच समीरा म्हणते, वहिनी आपण काहीतरी प्लॅन करायचा का? पण मला एक सांग, तुमच्या पहिल्या भेटीत असं काय झालं होतं म्हणजे तू भाईच्या कानात मारलं होतं? सॉरी वहिनी, मी तुला असं डायरेक्ट विचारतेय.
पण तू प्लीज माझ्या बोलण्याचा राग नको करू. समीरा नाही गं, तुझा राग का करू मी? मी तुला नंतर सांगेल, चालेल का तुला? तन्वी विषय टाळण्यासाठी बोलली. हो हो चालेल, फक्त तू हसत राहा आणि भाईचा राग घालवण्यासाठी काहीतरी स्पेशल खायचं कर. वाटल्यास जानला विचार भाईला काय आवडतं ते. आणि तू स्वतः टिफिन घेऊन जा. हो, मी पण येईल तुझ्यासोबत. एवढं बोलून समीरा निघून जाते. तन्वी विचार करते काय बनवू? तन्वी खाली येते आणि आईला विचारते आणि किचनमध्ये जाऊन बनवायला सुरुवात करते. काही वेळाने तिचं बनवून तयार होतं आणि ती टिफिन पॅक करून तिच्या रूममध्ये जाते. इकडे ऑफिसमध्ये मल्हारचं पण लक्ष लागत नव्हतं. त्याला तन्वीची खूप आठवण येत होती, पण तो कामाकडे फोकस करून काम करू लागला. तन्वीने मस्त आज ब्लॅक कलरचं स्लीवलेस ब्लाऊज आणि ब्लॅक कलरची साडी घातलेली असते. पदर त्याचा वन साईड सोडते, केस मोकळे सोडते, ओठांवर मस्त रेड कलरची लिपस्टिक, डोळ्यात काजळ, कपाळी छोटीशी टिकली लावते. त्यात पण ती कमालीची सुंदर दिसत असते. तयारी करून ती खाली येते. समीरा पण तयार असते. तन्वी आईला सांगून त्या दोघं ऑफिसला जायला निघतात. काही वेळाने त्या ऑफिसला पोहोचतात. आता ऑफिसमध्ये माहिती होतं तन्वी सरांची बायको आहे म्हणून. ती येताच तिला सगळे ग्रीट करत होते. तन्वी पण त्यांना हसून ग्रीट करत होती. तन्वी रिसेप्शनिस्टजवळ जाऊन विचारते, मॅम सर कॉन्फरन्स रूममध्ये आहे, मीटिंग चालू आहे, तर तुम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसा. तोच तिला माधवकाका दिसतात. तन्वी त्यांची प्रेमाने विचारपूस करते. माधवकाकांना पण खूप बरं वाटतं आणि ते तन्वीच्या हातातला टिफिन घेतात आणि केबिनमध्ये जातात. तन्वी आणि समीरा पण त्यांच्या मागे जातात. टिफिन ठेवून काका निघून जातात. समीरा एक कपाटमधून अल्बम काढते आणि तन्वीला दाखवते. तन्वी एक एक फोटो पाहत होती. त्या फोटोबद्दल मल्हारने तिला काहीच सांगितलं नव्हतं. समीरा पण दुसरा अल्बम पाहत असते. तोच तिला मल्हारचा लहानपणीचा फोटो दिसतो. वहिनी हा बघ दादा लहान होता तेव्हाचा फोटो. बघ तेव्हा पण हँडसम होता आणि आता पण आहे. आणि तो फोटो तन्वी पाहते आणि तन्वीला शॉक लागतो, कारण त्या फोटोमध्ये मल्हारसोबत तिचा पण फोटो असतो लहान असतानाचा. तन्वी विचार करत म्हणते, मी तर यांना लग्न झाल्यानंतर भेटले, पण हा फोटो कसा? आता या प्रश्नाचे उत्तर तर मल्हारच देतील की मी या फोटोमध्ये कशी? काय गं वहिनी, भाईला एवढं मन भरून पाहत आहेस का? तशी तन्वी भानावर येत म्हणते, खरंच किती हँडसम दिसताय हे. त्या फोटो पाहत असतात तोच मल्हार आणि नरेश आत येतात. मल्हार तर तन्वीकडे पाहत राहतो, पण समीराच्या आवाजाने भानावर येतो. समीरा त्याच्याजवळ जाते आणि त्याला पाहते. भाई एक विचारायचं आहे. या फोटोमध्ये मी तुला तर ओळखले, पण ही छोटी क्यूट परी कोण आहे? तसं मल्हार तन्वीकडे पाहत म्हणतो, तुम्ही काय करता इथे? भाई वहिनी तुझ्यासाठी टिफिन घेऊन आली आहे आणि मला तुझं ऑफिस पाहायचं आहे. तुझ्या PA सोबत जाऊ का मी ऑफिस पाहायला? म्हणजे त्यांना सगळं माहिती असेल ना? मल्हार हो म्हणतो आणि तिला नरेशसोबत जायची परमिशन देतो. तसं समीराला खूप आनंद होतो. खरं तर समीरा नरेशसाठी ऑफिसमध्ये आलेली असते. तिने नरेशला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी पाहिलं होतं आणि त्या दिवसापासून ती त्याच्या प्रेमात पडली होती. नरेश तिला म्हणतो, चला मॅडम. तशी समीरा त्याच्या मागे जाते.
ते जातच मल्हार हाताची घडी घालून तन्वीकडे पाहत म्हणतो, मिसेस मल्हार, आज तुम्ही शांत का? तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, मी तुमच्यासाठी टिफिन घेऊन आले आहे. तिच्याकडे पाहून मल्हार हसतो. बरं. मल्हार तिच्याकडे बारीक डोळे करून पाहत होता. तन्वी त्याच्याजवळ जाते. त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, अजून रागावला आहात का? ती त्याला मिठी मारणार तोच टकटक आवाज येतो. तशी तन्वी बाजूला होते. Come in. Madhav काका येतात. सर, डायनिंग टेबल सेट करू ना? मल्हार मान हलवून हो म्हणतो. माधव काका टिफिन ओपन करतात आणि टेबल सेट करून जातात. मल्हार चेअरवर जाऊन बसतो. तिला पण आवाज देतो, तू पण बस. तशी तन्वी पण जाऊन बसते. तन्वी काही बोलणार तोच मल्हार म्हणतो, तन्वी प्लीज आता काही बोलू नको, जेवण कर आणि तुम्ही घरी जा. ते दोघं एकाच प्लेटमध्ये जेवण करतात. जेवताना मल्हार तिच्याकडे पाहत असतो. त्याला समजतं तन्वीला राग आला आहे, पण तो शांततेत जेवण करतो. इकडे समीरा नरेशसोबत ऑफिस पाहत असते. तिची एकटीची बडबड चालू होती. नरेश तर बोर झाला होता, पण शांत राहून तिला दाखवत होता. नरेश तिला अशा ठिकाणी घेऊन येतो तिथे CCTV camera नसतो आणि तिचा हात पकडून तिला म्हणतो, किती बोलतेस गं तू, तुझं जर मातीचं तोंड असतं ना तर फुटून गेलं असतं. आणि काय गं माझ्याकडे अशी काय पाहते, मी काय तुझा बॉयफ्रेंड आहे का? तुझे हावभाव कळता बरं मला, तू मुद्दाम माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करते आहेस ना? समीरा तर त्याचं बोलणं ऐकून घाबरते. तिला तसं बघून नरेशला हसू येतं. तो तिच्या ओठांवर किस करतो आणि निघून जातो. समीराला तर कळतच नाही. ती ब्लँक होते. तिच्या हृदयाची धडधड वाढते. ती भानावर येत हसते आणि ती पण त्याच्यामागे जाते. इकडे मल्हार आणि तन्वीचं जेवण होतं. माधव काका सगळं क्लीन करून जातात. तन्वी पुन्हा मल्हारला मनवण्याचा प्रयत्न करते, पण मल्हार काही ऐकत नाही. तो तिचे दोन्ही हात पकडून म्हणतो, तू तुझ्या नवऱ्याचं प्रेम पाहिलं ना, आता राग पण पहा. तन्वी तिचे हात सोडवते आणि त्याला मिठी मारते. मल्हार तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या लाल चुटूक ओठांकडे पाहतो आणि किस करणार तोच टकटक आवाज येतो आणि तो बाजूला होतो. तोच समीरा आणि नरेश आत येतात. समीरा तन्वीकडे पाहते आणि डोळ्याने विचारते, राग गेला का? तन्वी पण डोळ्यांनी तिला नाही म्हणते. मल्हारचं लक्ष त्या दोघींकडे असतं आणि तो म्हणतो, तुमचे डोळ्यांचे इशारे झाले असतील तर तुम्ही घरी जाऊ शकता. त्याचं बोलणं ऐकून ते घरी जायला निघतात. बाहेर येतात तसं तन्वी काहीतरी कारण समीराला सांगते आणि पुन्हा कॅबिनमध्ये येते. मल्हार त्याचं काम करण्यात मग्न असतो. तन्वी आत येते तसं तो पाहतो आणि हात हलवून विचारतो, काय झालं? ते टिफिन राहिला घ्यायचा. कामाच्या गडबडीत त्याच्या लक्षात नसतं की माधवकाका टिफिन घेऊन गेले आहे. तो तन्वीला म्हणतो घे आणि त्याचं काम करायला लागतो. तन्वी हळूहळू चालत त्याच्याजवळ जाते आणि त्याला मिठी मारते. मल्हार तन्वीकडे पाहतो तशी ती त्याच्या ओठांना किस करते आणि त्याच्या ओठांना चावते आणि पळून जाते. मल्हार काही बोलेल तोपर्यंत ती बाहेर निघून जाते. तन्वी गेल्यावर मल्हार त्याच्या ओठांना हात लावतो आणि हसतो. त्या दोघी घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात.
तन्वी फ्रेश होऊन विचार करत असते, त्यांच्यासोबत माझा फोटो कसा, मला तर काहीच आठवत नाहीये. त्यांचा मूड बघून त्यांना विचारावं लागेल. आणि तिच्या डोक्यावर टपली मारत म्हणते, तन्वी आज तू त्यांच्या ओठांबरोबर जे काही केलं त्याबद्दल ते काय करतील ते घरी आल्यावरच कळेल. आणि ती हसते. इकडे समीरा पण बेडवर पडून नरेशचा विचार करत असते. तिला राहून राहून त्याने केलेला किस आठवतो आणि ती लाजून तिचा चेहरा पिलोमध्ये लपवते. मल्हारचा राग जाईल का? तन्वीच्या लहानपणीचा फोटो मल्हारसोबत कसा, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.